नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी इथे कुळीथाचे शेंगोळे बनवलेले आहेत आणि ते कसे बनवले हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर असा लसूण, 2 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत, एक छोटासा चमचा जिरं घालून घेतलं आहे आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला याचं एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर आता मी इथे याचं वाटण बनवून घेते. बघा, या पद्धतीचं वाटण आपल्याला इथे बनवायचं आहे. आणि मैत्रिणींनो, मधून मधून मी काही टिप्स देणार आहे, तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच व्हिडिओ शेअर करा. आणि हां, आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा, या पद्धतीचं वाटण इथे मी बनवलेलं आहे. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये कुळथाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला, या पद्धतीने असं चाळून घ्यायचं आहे. तर 2 मोठ्या वाट्या मी इथे कुळथाचं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीचं असं बारीक घाण कचरा त्यामध्ये निघू शकते, त्याच्यामुळे आपल्याला पीठ चाळूनच घ्यायचं आहे. आणि बघा, या वाटीने मी 2 वाट्या कुळथाचं पीठ घेतलेलं आहे. आता पीठही व्यवस्थित चाळून घेतलं आहे. बघा, मी या पद्धतीचा असं बारीक घाण कचरा निघतो त्यामध्ये. तर आता पीठ चाळून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जे वाटण बनवलं आहे ते वाटण आणि काही मसाले घालून घ्यायचे आहेत. तर बघा, आता सर्वप्रथम मी अगोदर हे जे लसूणचं वाटण बनवलेलं आहे ते घालून घेते आहे. तर मैत्रिणींनो, लसूण आपल्याला भरपूर घालायचं आहे. लसणाने छान टेस्ट येते आपल्या कुळथ्याच्या शेंगोळ्यांना, तर त्यासाठी आपल्याला लसूण भरपूर घालून घ्यायचं आहे. तर आता इथे लसणाचं जे वाटण आहे ते घालून झाले. त्यानंतर 2 चमचे इथे मी लाल तिखट घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धासा चमचा हळद घातली आहे, 1 चमचा धना पावडर घातली आहे आणि अर्धासा चमचा मी घरगुती गोडा मसाला घालून घेत आहे. आणि चवीनुसार इथे मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. मैत्रिणींनो, मी पुन्हा सांगते की लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर झणझणीत हवं असेल तर तुम्ही अजून अर्धासा चमचा यामध्ये लाल तिखट ॲड केलं तरी चालेल, किंवा तुम्हाला कमी हवं असेल तर कमी केलं तरीही चालेल. आता हे मिक्स करून घेतले. त्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे इथे मी तेल घालून घेत आहे. तेलाने अगदी नरम होतात शेंगोळे, त्यासाठी तेल घालून घ्यायचे आणि हे तेल आणि जे मसाले ते पूर्ण पिठामध्ये मिक्स झाले पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. दोन्ही हाताने मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघा, या पद्धतीने असं म्हणजे काय होतं, सगळं ते तेल आणि मसाले पूर्ण पिठामध्ये मिक्स होतात आणि शेंगोळ्यांना टेस्ट छान येते. ही टिप्स महत्त्वाची आहे, तर ह्या अशा टिप्स मी मधून मधून देत असते. त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी हे पाणी घेतलेलं आहे, कारण त्यामध्ये आपण लसूण मिरच्याचं वाटण बनवलं होतं, मग ते भांडं धुवूनच मी ते पाणी घालून घेते आहे. आणि थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ज्या पद्धतीने आपण चपातीचं कणिक मळतो ना त्याच पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला, पण त्यापेक्षा थोडंसं घट्टसर आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. तर आता मी हे पीठ भिजवून घेते आहे. आणि मला अजून एक सांगायचं आहे मैत्रिणींनो, ज्यावेळेस मी कुळीथ दळायला दिलेले होते, म्हणजे मी 1.5 किलो कुळीथ घेतलेले होते आणि त्यामध्ये अर्धा किलो गहू दिलेले होते दळणासाठी. तर आता बघा इथे अर्धासा चमचा तेल घालून पुन्हा आपल्याला हे पीठ भिजवून ठेवायचं आहे. एक मला सांगण्याचं कारण की कुळीथ हे उष्ण असतात, त्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ त्यामध्ये ॲड करत जा, म्हणजे आणि त्याचा उग्रवासही थोडासा कमी होतो, तर त्यासाठी गव्हाचं पीठ किंवा कुळीथ दळताना गहू त्यामध्ये थोडेसे ॲड करत जा. तर आता पीठ आपलं भिजून झाले, एक 7-8 मिनिटासाठी याला मुरू द्यायचे. तर बघा आता आपले 7-8 मिनिट झालेले आहे. पीठही बघा आपलं व्यवस्थित असं मुरलेलं आहे. आता पुन्हा त्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला शेंगोळे वळवायला घ्यायचे आहेत आता. तर शेंगोळे वळवण्यासाठी मी इथे पोलपाट घेतलेला आहे बघा, आणि एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आता आपल्याला, अगदी छोटासा गोळा घ्यायचा आहे. या पद्धतीने व्यवस्थित तो गोळा मळून घ्यायचा आहे आणि आता ह्या गोळ्याचा आपल्याला शेंगोळे वळवून घ्यायचे. तर अगदी या पद्धतीने बघा असं थोडंसं त्याला कोरडं कुळथाचं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते हाताला चिटकत वगैरे नाही किंवा पोलपाटला चिटकत नाही, त्यासाठी थोडंसं पीठ लावून घ्यायचं. आणि बघा या पद्धतीने एक सारखं असं शेंगोळे आपल्याला वळवून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, या पारंपरिक पद्धतीने नक्कीच तुम्ही करून पहा, खूप छान होतात, टेस्टी होतात, खूप सुंदर चव येते याला. तर या पद्धतीने करून पहा. आणि जर तुम्ही गिरणीमध्ये पीठ दळता किंवा दळायला देताना त्यामध्ये गहू जर ॲड नाही केले तर नक्कीच यामध्ये गव्हाचं पीठ घाला पीठ भिजवताना कुळथामध्ये, म्हणजे ते कमी उष्ण होतात किंवा ते कसं म्हणजे त्याच्याने पोट वगैरे दुखण्याची शक्यता असते जास्त जर नुसतंच कुळथाचं असेल तर, त्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ यामध्ये ॲड करायचं आहे. आणि छान होतात आणि वळताना तुटतसुद्धा नाही, त्याला थोडासा चिवटपणा येतो गव्हामुळे, तर त्यासाठी गव्हाचं पीठ जरूर घाला त्यामध्ये, किंवा दळताना तुम्ही त्यामध्ये गहू ॲड करा कुळिथामध्ये. तर बघा या पद्धतीने असं आता मी हे शेंगोळे वळून घेते. अजून एक वळून दाखवते मी तुम्हाला थोडंसं. बघा या पद्धतीने असं एकसारखे वळवून घ्यायचे, जाड ठेवायचे नाही आहेत, म्हणजे ते शिजायला लवकर शिजतात आणि कुठे कच्चे वगैरे राहत नाही मध्ये. त्यासाठी बघा या पद्धतीने असं एकसारखे बारीक वळवून घ्यायचे आहेत.
खूप छान आणि पारंपरिक रेसिपी आहे. पूर्वीच्या बायका करायच्या, आमची आजी वगैरे नेहमीच थंडीमध्ये हे कुळथाचे शेंगोळे बनवायची. तर बघा आता कुळथाचे शेंगोळे आपले वळून होत आहे, तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, चुलीवरती मी कढई ठेवलेली आहे, चूल पेटून घेतली, चुलीवरती कढई ठेवली. कढई तापल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल घातले. तेल आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धासा चमचा जिरं घातलं आहे मी. तर इथे अर्धासा चमचा जिरं घालायचं आहे, कारण याआधी आपण जे वाटण बनवलं त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे, त्यामुळे अर्धासा चमचा जिरे घालायचे. जिरं व्यवस्थित तडतडलं की लगेच हळद घालायची आणि नंतर लगेच यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे 2 तांबे मी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये पुन्हा चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून याला एक उकळी काढून घ्यायची आहे, किंवा पूर्वीच्या बायका म्हणायच्या याला आधण येऊ द्यायचं आहे. तर आता याला हे आधण येतंय तोपर्यंत आपण कुळथाचे शेंगोळे वळून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, या पद्धतीने आता मी इथे कुळथाचे शेंगोळे सर्व बनवून घेतलेले आहेत. बघा एकदम छान झालेले आहेत. बघा तुम्हाला जवळून दाखवते थोडंसं. वळताना कुठेही तुटले वगैरे नाही, कारण यामध्ये मी ज्यावेळेस कुळथाचं पीठ आपण दळतो त्यावेळेस यामध्ये गहू ॲड केलेले असल्यामुळे त्याला चिवटपणा असतो गव्हाला, तर मग ते तुटत वगैरे नाही. बघा इथे आता आपलं पाण्यालाही आदन आलेलं आहे किंवा उकळी आलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कुळथाचे शेंगोळे सोडून घ्यायचे. तर अर्धे कुळथाचे शेंगोळे याच्यामध्ये मी सोडून घेतलेले आहेत, म्हणजे जेवढे बनवले होते ना ताट भरून, तर त्याच्या अर्धे मी इथे सोडून घेतले. आणि झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिट हे उकळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ते जास्त असं त्याच्यामध्ये दाटत नाही. हे बघा अर्धे ठेवलेत आणि अर्धे याच्यामध्ये घालून घेतलेले आहे. 5 मिनिटानंतर बघा हे असे वरती आलेत तरंगून. नंतर आपल्याला राहिलेले घालून घ्यायचे आहेत. आता इथे मी राहिलेले सर्व शेंगोळे घालून घेत आहे. तर आता घालून झाले. झाकण ठेवून आपल्याला पुन्हा एक 7-8 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. आणि मधून मधून आपल्याला ते उघडून बघायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, खाली कढईला लागत वगैरे नाही. तर मधून मधून आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचे आहेत आणि हलवताना हळूवारपणे हलवायचे आहेत, म्हणजे ते जास्त तुटत वगैरे नाही, व्यवस्थित राहतात. त्यासाठी हळूवारपणेच हलवायचे आहेत. बघा या पद्धतीने असे. तर आता मी एकदा हलवून घेतलेत, पुन्हा झाकण ठेवते. पुन्हा आपल्याला हे 5-10 मिनिट शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे जवळजवळ आहे ना बघा मैत्रिणींनो, 20 ते 25 मिनिटाचा वेळ लागतो आपल्याला हे कुळथाचे शेंगोळे शिजवायला. तर बघा आता मी झाकण काढून घेतलेलं आहे, पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेते.
तर बघा छान झालेले आहेत आपले हे कुळथाचे शेंगोळे. त्यानंतर आहे ना ह्याच्यामध्ये दाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे बघा आपल्याला. तर मी शेंगदाणे भाजून त्याचं साल काढून आणि जाडसर कूट बनवून घेतला आहे आणि 4 चमचे इथे मी दाण्याचं कूट घालून घेत आहे. जे पोह्याचे चमचे असतात ना पोहे खायचे, त्या चमच्याने मी 4 चमचे इथे दाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. कूट घातला ना तर त्याचा रस्सा दाटसर होतो आणि त्याला चवही छान येते. आता दाण्याचं कूट घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि त्यानंतर आहे ना मैत्रिणींनो, जे शेंगोळ्याचं मळलेलं पीठ होतं ना ते पीठ ठेवलं होतं मी अगदी छोटासा एक गोळा, तर त्याची अशी स्लरी बनवून घेतलेली आहे आणि ते घालून घ्यायचं आहे म्हणजे. आणि कोमट पाण्यामध्ये स्लरी बनवलेली आहे, हे महत्त्वाचं आहे. कोमट पाणीच इथे आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर एक वाटी वरतून पुन्हा कोमट पाणी घातलेलं आहे. तर कोमट पाण्यामध्ये ना मी जे कुळथाचं आपण पीठ भिजवलेलं होतं ते पिठाचा छोटासा एक गोळा ठेवलेला होता आणि तो गोळा मी कोमट पाण्यामध्ये असा मिक्स करून घेतला वाटीमध्ये आणि ते घालून घेतले. त्याच्याने काय होतं, रशाला छान टेस्ट येते आणि व्यवस्थित मिक्स केले आणि गरम पाण्यामध्येच करायचं आहे, मी पुन्हा पुन्हा सांगते. त्यानंतर पुन्हा असं 5-1 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. बघा थोडंसं जवळून दाखवते, छान शिजलेले आहेत आता.
तर कुळथाचे शेंगोळ्याची रेसिपी इथे तयार आहे. मैत्रिणींनो, हे शेंगोळे असेही खाल्ले तरी छान लागतात किंवा चपाती भाकरीबरोबर पण छान लागतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.